आता प पंतप्रधान नरेंद्र मोदी असं धरून चालू, मला तिसरं टर्म यायचं आहे, तर मला जिथे जिथे बोटं घालायला मिळतील किंवा जिथे जिथे भे चिरा पडलेल्या आहेत तिथं भेगा पाडता येतील ते मी करणारच. त्याच्यामुळे त्याच्यामुळे असं Narendra Modi, B J P, R S S काय करणार हे तुम्हाला लक्षात घेतलंच पाहिजे.
सर, महाराष्ट्रात सुद्धा
Everything is fair in love and war.
महाराष्ट्रात सुद्धा महाराष्ट्रात नाही नाही महाराष्ट्रात सुद्धा अशा रीतीनं जागा वाटपाबाबतीत
या संदर्भात काय आपण अवगत केलेलं होतं का असं काही?
प्रश्न मी मी प्रश्न पहिल्यांदाच असताना विचारला होता, काँग्रेस पार्टीला विचारला होता आणि त्यावेळेस स पब्लिकली विचारला होता की तुमचा हेतू काही आहे, काँग्रेस पक्ष वाढवणं हा तुमचा हेतू आहे की केंद्रामधला भारतीय जनता पक्ष घालवणं हा तुमचा हेतू आहे.
आग्रही. हां,
जर काँग्रेस काँग्रेस एकटी जर घालवू शकली असती तर त्यांनी इतरांना बरोबर घेतलं नसतं. ज्या अर्थी तुम्ही ताकदवर नाही आणि इतरांना ज्यावेळेस घेताय त्यावेळेस तुम्ही इज्जत द्यायला शिकलं पाहिजे आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही शेअरसुद्धा करायला त्या ठिकाणी शिकलं पाहिजे.
काँग्रेसला सल्ला काय द्याल?
काँग्रेसने आता हेच शिकावं की महाराष्ट्र हे तसं महत्त्वाचं राज्य आहे, अठ्ठेचाळीस जागा आहेत, त्या अठ्ठेचाळीस जागेंमध्ये त्यांनी इज्जत द्यायला शिकलं पाहिजे आणि शेअर करायला शिकलं पाहिजे.
कारण ज्या पद्धतीनं ती जागांवर आग्रही आवाज तो मागणी त्यांच्याकडनं होते.
ते माझं म्हणणं असं आहे की मागणी मागताना तुम्ही मी तर अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस मागेन, त्याला काही हे नाही आहे, पण बैठकीत बसल्यानंतर ते रिजनेबल ब चर्चा झाली पाहिजे असं म्हणणं. पब्लिक कन्झम्पशन वेगळं, बैठकीतलं कन्झम्पशन वेगळं.
आता आता तुम्हाला काय वाटतं आता तुम्हाला काय वाटतं कशा रीतीनं महाराष्ट्रात वाटणी व्हायला पाहिजे?
नाही, अजून आम्ही त्यांचं ऐकल्याशिवाय आम्ही काही सांगणार नाही आहोत.
नाही, पण आपली आपली ज्या ठिकाणी ताकद आहे आपल्या वंचितसाठी किंवा आपल्यासाठी.
ते आम्ही असणारं एवढं असणारं एक आहे की प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये आम्ही आज दोन लाख दोन लाखाच्या वरती ताकद घेऊन बसलेलो आहोत.